ए बाकी सरकार ए
एक एक जे काय झालं, एक अ, हे आहे का, एक गंभीर जखमी आहे का? आणि यात काय घटना आहे आणि अ, कशाचा स्फोट झाला होता?
हे टँकरचा स्फोट झाला. हे गॅसचा टँकर होता वाटतं आणि याचा वेल्डिंगचं का वेल्डिंगचं काम चालू होता.
समोर पहा.
आता ते वेल्डिंगचं काम चालू असल्यामुळे याचा डायरेक्ट स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर आवाज एवढा होता की कान आणखी पण अं, असं बधीर झाल्यासारखे वाटते. नुसता गुंग आवाज येतोय कानामध्ये. आणि इकडं हॉटेलवाला बसलेला होता, त्याचा पाय तुटून पडलेला आहे तिथं, त्याचा मांस पण तिथं पडलेला आहे.
हो, स्फोटाची भीषणता कशी होती?
अं, आवाज म्हणजे असा होता की जसं बॉम्ब फुटला मोठा, जसं युद्धात चालतो तसा.
नाही, जखमीचं नाव माहिती आहे का याचं?
नाही, त्याचं नाव नाही माहिती, ते बसलेला होता तिथं.
नाही. अच्छा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अण्णा गांगर्डे.
ओके. आणि अ, कशा पद्धतीनं आग आटोक्यात आणली?
आज दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी वेळ अ, चारच्या आसपास आम्हाला अशी वरती मिळाली की कामगार चौकामध्ये टँकरला आग लागलेली आहे आणि तात्काळ आम्ही या ठिकाणी पोहोचून अ, पाहिलं असता अशी निदर्शन आले की आग अ, टँकरला लागून आगीमध्ये अ, त्या अ, रिकाम्या टँकरचा स्फोट झाला होता. त्यामध्ये एक अ, हॉटेल चालक जो आहे, हॉटेल चालवणारा, तो अ, गंभीररित्या जखमी झालेला आहे, त्याचा पाय तुटलेला आहे. आम्ही आग लगेच पाच ते दहा मिनिटांमध्ये आग विझवलेली आहे आणि या प्र आता या ठिकाणी कसल्या प्रकारचा धोका नाही आहे. आग पूर्णपणे विझवून अ, विझल्याची खात्री करून आम्ही आता गेटात परत जाण्याची तयारी आहोत.
सर, आपला परिचय?
मी अनिल सोनेराव देशमुख, उप अग्निशमन अधिकारी, एम I D C Waluj.